केंद्रीय पर्यावरण वने व जलवायू पर्यावरण मंत्रालय यांच्याद्वारे देश व देशातील नागरिकांमध्ये National Transit Pass System One Nation One Pass प्रणालीच्या उपयुक्ततेबाबत प्रसार व जागरूकता करण्यासाठी जम्मू येथील हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आलेल्या वाहनांचे आज दिनांक तीन रोजी मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील सीमेवरील पाल येथे दुपारी आगमन झाले. प्रसंगी वन विभागाच्या गस्ती पथकाचे R B Thorat, Yogiraj Teli, S R Tadvi, Arvind Dhobi यांच्यासह वनमजूर लेदा पावरा, मुस्तफा तडवी यांनी स्वागत केले.
मला तो काढ फोटो का नोट कॅमचे काढ.
अफजल मामू व्हिडिओ काढजो ना.
ही गाडी श्रीनगरहून ही औरंगाबाद मार्ग, मध्य प्रदेश मार्गे औरंगाबाद जात आहे. ही वन नेशन वन पास आहे. ही या रावेर रेंजकडनं इथं या यावल वन विभागच्या माध्यमातून इथं स्वागत करण्यात आलं. हिला हिरवी झेंडी दाखवण्यात आली, पुढे रवाना करण्यात आली.